मग मुलांचं आयुष्य कसं आहे माहित आहे? आम्ही मुलं आहेत ना, कधीच कोणाला सांगू शकत नाही की आम्ही सध्या कोणत्या स्थितीमध्ये आहेत आणि आम्ही कोणत्या डिप्रेशनमध्ये आहेत आणि आम्ही काय फील करतोय. ना आमच्या आईला, ना आमच्या वडिलांना, ना आमच्या बहिणीला, ना आमच्या भावाला, कोणालाच सांगू शकत नाही. अरे यार, आम्हाला असं वाटतंय की आम्ही जर यांना सांगितलं तर यांना कदाचित फील असं होईल की आपला मुलगा आता कमजोर पडत चाललाय आणि त्यांना असं वाटेल की आपला मुलगा आता हारलाय, याचं पुढे काय होईल. आपल्या कुटुंबाच्या आनंदासाठी, आपल्या फॅमिलीच्या आनंदासाठी, आपल्या फॅमिलीच्या डोळ्यामध्ये जी चमक आहे, त्यांच्या चेहऱ्यावर जी स्माईल आहे, जे हसू आहे, ते कुठेतरी कमी होऊ नये म्हणून प्रत्येक मुलगा आपल्या डोळ्यातील अश्रू लपवत असतो. आणि एखादा मुलगा जेव्हा रडतोय ना यार, त्याच्यामधून ज्वालामुखी बाहेर पडते. एखादा व्यक्ती जेव्हा रडतोय ना, त्याच्यामधून ज्वालामुखी बाहेर पडते. इमानदारीने एखाद्या रडणाऱ्या व्यक्तीला किंवा एखाद्या मुलाला जर तुम्ही बघितलं ना, इमानदारीने सांगतो, तुमच्या डोळ्यात सुद्धा पाणी. हे खरं वास्तव आहे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस स्वतःमध्ये एवढ्या फिलिंग्स दाबून ठेवलेत त्यांनी, बरोबर, एवढ्या फिलिंग दाबून ठेवल्यात, पण कोणी विचारायला तयारच नाही. मुलाचं सध्या आयुष्य कसं चाललंय? सकाळी लवकर उठायचं, डब्बा घ्यायचं, कामावर जायचं, संध्याकाळी घरी यायचं, जेवायचं आणि झोपायचं. रोज हाच कार्यक्रम. स्वतःसाठी वेळ द्यायला टाइम नाही. जिम्मेदारी डोक्यावर येऊन पडलेली आहे, तरी बोलतात मुलं समजून घेत नाही. काय समजून घ्या?